सुकृत दुष्कृत समान समी, ते पाविजे कर्मभूमी, तेची पडे विषयगामी, ते स्वर्गी का नरकी. अध्याय नंबर 2, ओवी नंबर 217. एकनाथी भागवत, अध्याय नंबर 2, ओवी नंबर 217. सकल देहा माझी पहा हो, अति दुर्लभ मनुष्य देहो, तयाची या प्राप्तीचा संभवो तो अभिप्रावो दुर्गम. मनुष्याचा दुर्लभ देह याच्याकरता मिळाला. इथे येऊन एकदा सत्कर्म केलं ना, तर सत्कर्म केल्यानंतर विष्णू परमात्म्याची भक्ती केली असेल तर वैकुंठाची गाडी धरा, जगदंबा जोगेश्वरीची भक्ती केली असेल तर मणिद्वीपाची गाडी धरा, शंकरजींची भक्ती केली असेल तर कैलास लोकाची गाडी धरा, गाईची भक्ती केली असेल तर गोलोकधामाची गाडी धरा, निष्कांचन भक्ती केली असेल तर अमरपुरीमध्ये जा, पुनश्च वापस या. सकल दुःख निवृत्ती, अत्यंत दुःख निवृत्ती, परमानंद प्राप्ती, सानाम मोक्ष. विचारसागर तरंग पहिला. विचारसागरामध्ये मोक्षाची जी व्याख्या आली आहे, म्हणले सकल दुःख निवृत्ती, अत्यंत दुःख निवृत्ती, परमानंद प्राप्ती. परमानंद, श्रीपानंद नाही, श्रीपानंद नाही, परमानंद. Each and every time we are much more happy. कधीच दुःखी होत नाही म्हटले तो जीव. आणि जगामध्ये असा एकही नाही, दुःख होतच म्हटले, त्याच्यामुळे मोक्ष भेटत नाही. आणि तुकाराम महाराज म्हणले मोक्ष नकोच, कारण मोक्ष जर का भेटला तर पुन्हा जन्म नाही. आणि आम्हाला घेईन मी जन्म याजसाठी देवा तुझी चरणसेवा साधावया. सुकृत.